नमस्कार. मनाच्या श्लोकांचा अभ्यास करत आहोत आपण आणि मनाच्या श्लोकांचा अभ्यास करत असताना आज आपला 19वा श्लोक चाललेला आहे. 19 श्लोक बघूयात आपण. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. मागच्या वेळेला समर्थांनी आपल्याला वेद, शास्त्र, पुराण आणि भगवंत हेच यांचाच आधार घ्यावा आणि त्यांची स्तुती करावी. ईश्वर रामाशिवाय दुसरं कोणीही मनी ध्यानी नसावं. राम म्हणजे जो ज्यांचा इष्टदेव असेल तो. असं राघवाविना दुसरं कोणी नको असं समर्थांना सांगायचंय. आणि म्हणून आता त्यांनी मना सर्वथा सत्य सांडू नको रे या ह्याच्यात पण त्यांनी आपल्याला तेच सांगितले की हे मना, जे परब्रह्म म्हणजे सत्य आहे ते तिळभरही तू विसरू नकोस. खूप छान वर्णन आपल्याला ऐकायला मिळेल. मिथ्या मायेचा बडेजा वाढवू नकोस. दासबोधामध्ये अतिशय सुंदर दिलंय की सत्य म्हणजे काय आणि मिथ्य म्हणजे काय याचं वर्णन खूप सुंदर केलेलं आहे. दासबोध म्हणजे सत्य स्वरूप जाण आणि असत्य म्हणजे माया. 10वा जो दशक आहे त्याच्यामध्ये हे त्यांनी समजून दिलेलं आहे आपल्याला. आणि म्हणून येथे सत्य आणि मिथ्या हे दोन शब्द त्यांनी समजून सांगून आपल्याला समजून घेण्यासारखे आहेत. व्यवहारामध्ये मिथ्याचा अर्थ खोटे असा धरला जातो, पण अध्यात्मात ते खोटे नसून खऱ्यासारखे भासते असं सांगितलेलं आहे, म्हणून त्याला मिथ्या म्हणतात. शंकराचार्यही म्हणतात की जगत मिथ्या, जगत मिथ्या असे शंकराचार्यही म्हणतात. म्हणजे अर्थ असा की जग जसे दिसते तसे नाहीये. मिथ्याचा अर्थच आहे विघटनशील. प्रत्येक वस्तू जगातील ही विघटित होणार आहे, म्हणून जगाला मिथ्य म्हटलेले आहे. अध्यात्मामध्ये सत्य याला म्हणतात की ते सर्व काळ असते, शाश्वत आहे आणि अपरिहार्य अपरिवर्तनशील असलेले सत्य हे भगवंत गीतेमध्ये सांगतायत आपल्याला. म्हणून बघा दुसरा जो अध्याय 16वा श्लोक काढला तर तुमच्या लक्षात येईल की नासतो विद्यते भावो नाभावो विद्यते सतः.
असत्य हे त्याचे अस्तित्व नाही, पण सत्य वस्तूचा अभाव नसतो. व्यासांनी महाभारतामध्ये म्हटलंच आहे की यद्भूतिहितम अत्यंतम तत् सत्यम इति धारणा. ज्यामुळे माणसाचे कल्याण हित होते ते सत्य. मग उदाहरण देऊन त्यांनी आपल्याला व्यासांनी खूप छान पटवून दिलेलं आहे की कसाई आहे आणि कसाई गाईचा पाठलाग करतोय, त्याला चुकीचा रस्ता सांगण्यासाठी साधू बसलेला आहे झोपडीमध्ये. त्याला येणारे कसाई येणारा विचारतो की गाय कुणीकडे गेली, तेव्हा तो त्याला चुकीचा रस्ता दाखवतो, कारण गाईचं गोहत्येचं पातक त्याला लागेल म्हणून तो गाईचा रस्ता, गाय इकडनं गेली आहे असं सांगतो, पण तिला म्हणून तो असत्य बोलतो. पण हे सत्य समजावे, कारण गायीची हत्या होऊ नये हा त्याचा हेतू असतो. कृष्ण सुद्धा अनेक वेळेला असत्य बोललेले आहेत, ते आपल्याला महाभारतामध्ये कळतच आहे. तुकाराम महाराज हे म्हणतात की देव जोडे तरी अधर्म, सत्य हे कर्मा वाचून नाही तर हेतू वरून ठरेल. सत्य हे कशावर ठरेल, ते हेतूवरून ठरेल. सत्याविषयी पांडुरंग शास्त्रींनी पण आम्हाला व्यास विचारामध्ये अतिशय सुंदर विचार सांगितला आहे. सत्यम पर धीमही, जे सत्य आहे ते श्रेष्ठ आहे, त्याचे ध्यान करावं. त्याच्या रूपाचा आग्रह धरलेला आहे, त्याच्या रूपाचं ध्यान करावं, जे सत्य आहे त्याचंच. म्हणून कृष्ण, राम, आपल्या देवी हे सगळे यांचे ध्यान करावं, कारण सत्यम परम धीमही. गीतेमध्ये पण तेच भगवंतांनी वर्णन केले की मय्यावेश मनो ये माम, मनो ये माम म्हणजे सगुणावरती तुम्ही चित्त एकाग्र करा. जर माझ्याविषयी माझ्यामध्ये जर मन एकाग्र करत तर तुमच्याकडनं सत्याची स्वीकृती आहे असं होईल. आणि मन, इंद्रिय, बुद्धी जेव्हा शुद्ध होतात ते जे आहे ते सत्य महान आहे, अशी निष्ठा ठेवावी. म्हणून मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. हे सगळं समजून घ्यायचं आहे. म्हणून सत्येन, म्हणून त्याच्यासाठी एक भगवंतांनी खूप छान उदाहरण दिलंय की सत्येन धार्यते पृथ्वी, सत्येन तपते रवी, सत्येन वायवो वांती, सर्व सत्ये प्रतिष्ठितम. सगळं सत्यामुळेच हे घडतं आहे, सत्यामुळे सत्यच आहे सर्व. वारा वाहतोय सत्य आहे, सूर्य सत्य आहे, पृथ्वी सत्य आहे.
म्हणून सत्यवाणी वापरावी, ती धर्माला धरून असली पाहिजे. अधर्म होणार नाही, धर्माच्या बाजूला तिचं मुख असलं पाहिजे सत्य बोलताना. म्हणून ज्याच्यामध्ये कल्याण आहे ते भलं आता वाटत असेल असत्य, पण ते सत्य आहे, ते सत्यच, कारण त्यातनं कल्याण होणार आहे. म्हणून कसाईचं उदाहरण देऊन पटवून दिलं की कसाईला जर ते खरं सांगितलं असतं की हाच रस्त्याने गाय गेली तर त्यांनी गाईला मारलं असतं. म्हणून अधर्म होऊ नये म्हणून एका अशा बाबतीमध्ये त्याचा अभ्यास आहे, त्याचा विचार करून करायचं आहे. ते अभ्यासाशिवाय कोणती गोष्ट नाहीये. म्हणून त्यांनी सांगितलं वेदशास्त्रांचा आधार घ्या. तत्कथनम तत् प्रवचनम तत् चिंतनम, पुन्हा पुन्हा ऐका, पुन्हा पुन्हा विचार करा, पुन्हा पुन्हा मनन करा, पुन्हा पुन्हा सतत सतत अभ्यास करा, तरच ते होत असतं. आणि म्हणून सत्य मनास मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. मिथ्य कोणते ते समजून घ्यायचं आणि सोडून द्यायचं, असं समर्थांना स्पष्टपणे त्यांनी वर्णन करून सांगितलेलं आहे. कसायचं उदाहरण देऊन ते आपल्याला त्याच्यावरनं लक्षात येईल. म्हणून समर्थांना नमस्कार करूयात. तुम्हाला सगळ्यांना नमस्कार करते आणि हे पुष्प भगवंताजवळ अर्पण करते. नमस्कार.